नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं मुख्यमंत्री कक्ष कोकण विभाग यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आलंय. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजनांसाठी आणि इतर विभागाला वळवून अनुसूचित जाती जमाती तथा मागासवर्गीय समाजावर अन्याय केल्याने सदर निधी पुन्हा सामाजिक न्याय विभागाला वर्ग करावा याबाबतची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांनी केली आहे. आणि याच अनुषंगानं दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सीएमओ ऑफिस कोकण भवन येथे अप्पर आयुक्त वैशाली इंद्रायणी उंटवाल यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड यांच्यासह नवी मुंबई जिल्हा प्रभारी प्रकाश पवार, महाराष्ट्र संघटक विनोद इंगळे, नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष योगेश गोरे, नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद राऊत, जिल्हा उपाध्यक्ष शिवराज रामपुरे, जिल्हा संपर्क प्रमुख प्रतीक यादव, जिल्हा संघटक सचिव सुदत्त खरात, संघटक सुनील जाधव, रबाले तालुका अध्यक्ष मेघनाथ कांबळे, घनसोली तालुका संघटक सचिन जाधव, कामगार जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, महिला जिल्हा उपाध्यक्षा बेबीताई गायकवाड, भानुदास भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर विविध प्रकारे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच आम्ही नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने सर्व आम्ही पदाधिकारी आम्ही कोकण भवनला सी एम ओचं ऑफिस आहे मुख्यमंत्र्यांचं, त्यांच्याकडे एक शांततेच्या प्रकारे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की बाबा की आम्ही हे आता शांततेच्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला निवेदन देतोय. जर तो निधी मागासवर्गीयांचा जो निधी यांनी दुसऱ्या कामाकडे कुठला तरी व वळवण्यात आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून हे समजलं आहे, जर तो निधी वापस त्यांनी जर आणला नाही तर आम्ही दुसऱ्या मार्गाने आंदोलन करू असे आम्ही त्यांना सुचवलेलं आहे.
आज आम्ही सर्वजण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देण्यात येत आहे की राज्य शासनाने सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्यता विभाग याचा जो मागासवर्गीयांच्या हक्काचा जो निधी आहे तो इतर विभागांना वर्ग केला आहे असं अनेक माध्यमातून समजण्यात आलेलं आहे. त्यामुळं तो निधी सामाजिक न्याय विभागाला परत मिळावा आणि मागासवर्गीय समाजावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी हा आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने आज स- सर्व मुख्यमंत्री विभागातील जे जे कार्यालय आहेत तिथे आम्ही ते प-, पत्र वर्ग करत आहोत आणि त्यांना सांगण्यात अत्यंत शांततेच्या मार्गाने सांगण्यात आलेलं आहे की हा जो विषय अत्यंत गांभीर्याने घेऊन त्यावर लवकरात लवकर जे काय असेल ते मार्ग काढावा, अन्यथा राज्यभर पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.